नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण हरभरा, पपई, लसूण, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात हरभऱ्यापासून. हरभरा लागवडीच्या काळात असलेले भावातील तेजी आता कमी झाली आहे. हरभरा बाजारात हमी भावाच्या आसपास विकला जातोय. सरकारनं यंदा हरभरासाठी पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला, तर बाजारात पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे रुपयांच्या दरम्यान हरभऱ्याला भाव मिळतोय. देशातील काही बाजारात नव्या हरभऱ्याची एंट्री झाली. आणखी दोन आठवड्यानंतर बाजारात मालाची आवक वाढायला सुरुवात होईल. त्यानंतर पंधरा दिवसांमध्ये आवकेचा दबाव वाढेल. त्यावेळी हरभरा भाव हमीभावाच्या खाली जाऊ शकतात. पण सरकार यंदा खरेदीत उतरणार आहे, त्यामुळे हरभरा बाजाराला यंदा हमीभावाचा एक आधार असेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता बघूयात पपईला काय भाव मिळतोय. पपईची मागणी मागील काही आठवड्यांपासून कायम आहे. देशभरातून राज्यातील पपईला उठाव मिळतोय. तसंच यंदा पपईचे पीकही चांगलं असल्याचं शेतकरी सांगतायत. सध्या पंजाब, हरियाणा, काश्मीर, उत्तर प्रदेश, राजस्थान आदी भागातील खरेदीदार राज्यामध्ये पपईची खरेदी करत आहेत. यामुळे पपईचा भाव देखील टिकून आहे. पपई मागील काही आठवड्यांमध्ये क्विंटल मागं पाचशे ते हजार रुपयांनी वाढलेली दिसून येते. सध्या पपईला सरासरी सतराशे ते अठराशे रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईचं नुकसान देखील झालंय, त्यामुळे पपईची आवक आणखी काही आठवडेच कायम राहील असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात लसणाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली आहे. नव्या मालाची आवक दिवसेंदिवस वाढते. लसणाला उठावही चांगला आहे, मात्र वाढत्या आवकेबरोबर भावात देखील चढउतार दिसून येत आहेत. लसणाचे भाव मागील काही दिवसांमध्ये पुन्हा क्विंटल मागे दोन ते तीन हजार रुपयांना कमी झाले आहे. सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी तेरा हजार ते सोळा हजार रुपयांच्या दरम्यान बाजारात भाव मिळतोय. पुढील काळात लसणाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज सुधारणा दिसून आली आहे. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक बावन्न डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे तीन पूर्णांक चार डॉलर प्रति टनांवर पोहोचले होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. सोयाबीनचा भाव एकाच पातळी दरम्यान दिसतोय. बाजारातील आवक काहीशी कमी दिसत असली तरी दरावर त्याचा परिणाम दिसत नाही. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय घडतंय. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता, त्यामुळे कापसाचे बाजारभाव स्थिर दिसत आहेत. बाजारातील कापसाची आवक ही रोज दीड लाख गाठींच्या दरम्यान आजही टिकून आहे, तर उद्योगांची खरेदी सध्या गरजेपुरती सुरू आहे. त्यामुळे सी सी आयला भाव कमी असल्यानं चांगला कापूस मिळतो. सी सी आयची खरेदी सध्या सुरू आहे. सध्या हमी भावाच्या खाली कापूस विकला जातोय. आजही कापसाला सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाची बाजारातील आवक पुढील एक दोन आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. तसंच मार्चपासून बाजारामध्ये कापसाची आवक आणखी कमी होईल आणि त्यावेळी कदाचित कापूस बाजारात सुधारणा दिसू शकते असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.